नमस्कार मित्रांनो, welcome आहे माझ्या नवीन एका व्हिडिओमध्ये. ब्लॉग तर बनवण्याचा काही प्लॅन नव्हता, पण कॅमेरा बघून ना मी ब्लॉग बनवायला लागलोय. तर चला आता तुम्हाला दाखवतो तुम्हाला दाखवतो आमचा शूटिंग, तुम्हाला दाखवतो आमची शूटिंग कशी होते. मी ॲज अ व्हिडिओग्राफर एडिटर मी आमच्या टीममध्ये जॉईन झालो आहे आणि आज आमचा स्पेशल शूट आणि या शूटमध्ये आपला मेन कॅरेक्टर हा एक तर हिरो आणि त्याच्यानंतर हिरोईन ही बघा.
हिरो आहे, हिरो.
आम्ही काही स्क्रिप्टेड करत नाही. हिचा बर्थडे आहे आज आणि त्याच ब हिचा बर्थडे आहे आज आणि बर्थडेचाच आम्ही एक कॉन्सेप्ट तयार केला आणि त्याच्यावरून आता आमचा आजचा व्हिडिओ शूट होतो आहे. हां, सगळा रिअल, आमचा सगळा रिअल असतं. ओके, तर हिचा बर्थडे आहे. त्याच्यानंतर कोरिओग्राफर, हो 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 डान्सरचे कोरिओग्राफर. ओके, आणि बिहाइंड the scene shoot करायला स्पेशल आपण कोणाला बोलवलं आहे?
नहीं, ऐसा ही हूँ मैं.
हा बिहाइंड the scene shoot करायला असतो. आणि त्याच्यानंतर इको आणले, तर ही इको बघू शकता, ही इको आहे. ओके, त्याच्यानंतर हे बघा, हे दोन कपल, म्हणजे असं स्टोरीमध्ये आम्ही कपल दाखवलं आहे बघा. ओके, ते चालाना ती दोघात ना हिंडत यात. ओके, त्याच्यानंतर हो हाय पोरी पोरीचा भाऊस. त्याच्यानंतर इथं बघू शकता ही एक नवीन कॅरेक्टर आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये इन्क्लूड झालेलं आहे. ती फोन दाखवते कारण तोंड तिला दाखवताय नाही. आणि यो आपला यो पण main character. Hi bro bro
पाहिला.
ओ पोरीपेक्षा जास्त लाजतो.
लाजतो.
आणि हाय करा मित्रांनो. जी मेन कॅरेक्टर आजचे आपले व्हिडिओ व्हिडिओमधली मेन कॅरेक्टर आहे ना, तिचं हे दोघं मुलं आहेत.
कार्टून.
हां हां हे दोघं तिचं मुलगा आहेत.
कार्टून.
ओके, तुम्हाला खरा वाटत नसेल पण she is but she is Santoor mom.
हाय.
त्यानंतर हा दादा आहे, इको घेऊन आलाय. दादा तुझी इको आणि स्पेशल आमच्या टीमला सपोर्टसाठी आलाय. हो ठीक आहे. संतूर मॉम म्हणजे ही संतूर मॉम काही चेहऱ्यावरून वाटत आहे नाही ना? ठीक आहे. बाकी शूटमध्ये इन्क्लूड केलेलं आहेत आम्ही, शूटमध्ये आम्ही इन्क्लूड केल्यात. ही एक बाईक एम टी फिफ्टीन आणि ही एम टी फिफ्टीन आहे ना, ही आहे गरल ब्र गरेल ब्रदर्स यांची. ओके, गरेल ब्रदर्स तुम्हाला यूट्यूबवर जाल आणि नाव सर्च कराल गरेल ब्रदर्स, तर त्यांची ही एम टी आहे. त्याच्यानंतर ही के टी एम आहे.
ओके, तर ही आहे के टी एम आणि के टी एम आहे तो एम टी घेऊन गेला त्याची. बाकी बस, बाकी आताचा एन्जॉयमेंट तुम्हाला दाखवतोच. बाकी बिहाइंड the सीनमध्ये तुम्ही राकेश ब्लॉग या चॅनलवर जाल तर बिहाइंड the scene तुम्हाला बघायला भेटेल, त्याच्यात सार्थक करेल. काय त्याचं चॅनलचं नाव आहे?
Small boogie rider.
Small boogie rider, याच्यावर पण त्यांनी बिहाइंड the scene shoot केलेले आहेत आमच्या व्हिडिओचे. बाकी शूटमध्ये तर मजा खूपच येते. आणि आजचा आमचा पहिला शूट आउटडोअरला शूट आणि पब्लिकमध्ये डहाणू बीचवर शूट आहे. तर चला आता बिर्याणी, इथं बिर्याणी आणलेली आहे स्पेशल बर्थ बर्थडे गर्ल करून बिर्याणी ऑफर केलेली आहे. चल चला बनून राहा व्हिडिओमध्ये. Thank you.